सोलापूरच्या निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार व महसूल विभागाचे उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर या दोघांना प्रमोशनने मुंबईमध्ये पदस्थापना देण्यात आली आहे भूसंपादन विभागाचे उपजिल्हाधिकारी प्रमोद गायकवाड यांना अकोला जिल्ह्याच्या अप्पर जिल्हाधिकारीपदी नियुक्ती मिळाली आहे महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत निवड सूची कार्य दोन हजार चोवीस पंचवीस उपजिल्हाधिकारी अपर जिल्हाधिकारी पदी संवर्गातील नियमित पदोन्नती कोट्यातील रिक्त पदावर पदोन्नती व पदस्थापना देण्याचे आदेश शासनाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी मंगळवारी जाहीर केले यामध्ये निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना अप्पर जिल्हाधिकारी पदी पदोन्नती देत मुंबईच्या उद्योग विभागाच्या मैत्री कक्षाकडे नियुक्ती देण्यात आली त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांना मुंबईच्या प्राधिकरणाचे सचिव म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे भूसंपादन अधिकारी प्रमोद गायकवाड यांची अकोला अप्पर जिल्हाधिकारी पदावर नियुक्ती करण्यात आली आहे तर शमा पवार यांना महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे पदोन्नती झालेल्या अधिकाऱ्यांचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अभिनंदन केले